नमस्कार, Real Fact Maharashtra आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण लोकसभेच्या अनुषंगाने आज लोक मतदारांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर लोकसभेच्या अनुषंगाने काय वाटतं तुम्हाला? तुम्ही बीड मतदारसंघातले तर काय वाटतं तुम्हाला लोकसभेला आता कोणाचं सरकार आहे?
हो सर, बीडमध्ये.
भाजप सरकारचं काम खुशात की राष्ट्रवादी?
सध्या आपण पहिले तर सध्या शेतकऱ्याचे वर हालायचं, सगळ्याचे हालायचं, प्रवासी हालायचं. तर भाजप सरकार केंद्रामध्ये ते व्यवस्थित आहे, पण राज्यामध्ये ते चांगले नाही सध्या.
म्हणजे आता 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 लोकसभेच्या निवडणुकीत म्हणजे केंद्राच्याच निवडणूक आहे, तर तुम्हाला काय वाटतं, भाजपचं सरकार येईल?
हो, येईल ना, म्हणजे येऊ शकतं.
म्हणजे भाजपच्या केंद्राचं काम चांगलं आहे?
हा, चांगलं काम, काम उत्तम आहे.
आता लोकसभेला पंकजा मुंडे भाजपकडून आणि बजरंग बाप्पा सोनवणे राष्ट्रवादीकडून, तर कोण येईल तुम्हाला?
असं नाही ना, लोकांचा कल आता कुंकडे त्या निवडणूक झाली.
तुम्हाला काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला काय म्हणजे असं
तुम्ही म्हणजे तुम्हाला कोणत्या पक्षाचं काम आहे? केंद्रामध्ये आता लोकसभेची निवडणूक आहे.
सध्या पंकज साहेब व्यवस्थित आहे म्हणजे सध्या तरी.
व्यवस्थित पंकजा मुंडे. तर आपण आणखी प्रतिक्रिया. मामा, आपको क्या लगता है?
नहीं, आपको हमको नहीं, ऑल is वेल. हे आमच्या जरा हुशार त्यांना आपला.
हा, कर्मचारी. बर बर बर. मामा, तुम्हाला काय वाटतं लोकसभेला कोणाचं काम चांगलं आहे?
हा.
लोकसभेला कोणाचं काम चांगलं आहे? आता निवडणूक आहे तर लोकसभेच्या, भाजप, राष्ट्रवादी?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. मग आता लोकसभेला पंकजा मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि वंचित कडून अशोक हिंगे उभे आहेत, कोणाला मतदान करणार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पाला. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या आघाडीत म्हणून. तुमचं काय म्हणणं आहे मामा, तुम्हाला काय?
आमचं तेच म्हणणं आहे.
बजरंग बाप्पा. तर काय ह्यांचं म्हणजे काय काम कशामुळे नाखुश आहेत का तुम्हाला?
काय नाही, काम केले त्यांनी, पण एवढे म्हणजे पाहिजे एवढे केले नाही, पाहिजे एवढे केले नाहीत ना काम, त्याच्यामुळं.
खोटे कामं केले भाजप सरकार, त्यामुळे तुम्ही नाराज आहेत भाजप?
नारळ.
तर लोकसभेला तुम्हाला काय वाटतं मामा, तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, तर पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे उभा आहेत, तर तुम्हाला कोणाचं काम चांगलं वाटतं, कोणाला निवडून?
काम तर BJP सरकारचं काहीच चांगलं नाही.
काय चांगलं?
कारण की फक्त रस्तेच करते, शेतकऱ्याकडे काहीच लक्ष 5% व्हॅटचं त्यांनी 18% GST केला.
शेतकऱ्याकडे काहीच
म्हणजे महागाई त्यांनी किती टक्के वाढवली शेतकऱ्या? 13%. आणि उत्पन्नाचे भाव काय, नुसतं टॅक्स वाढवला 13%, म्हणजे त्याचे उत्पन्नाचे म्हणजे
म्हणजे शेतकऱ्याच्या मालावरती GST
वाढवला आहे. परत खताचे भाव काय केले, जे 1300 रुपये क्विंटल DAP होता ते 3300 रुपये केला. आणि ऊसाचे भाव काय, 2000चे 2200 रुपये.
जे भाजप सरकारवरती तुम्ही नाखुश तर तुम्ही बीड मतदारसंघात, त्यामुळे तुम्ही भाजप सरकारवर बजरंग.
हा, नाखुश आहेत आम्ही. हा, बीड मतदार. नाही, आम्ही बजरंग बाप्पाला मानतो.
तर आणखी आपण प्रतिक्रिया घेणार आहोत मतदारांच्या. तर तुम्हाला काय वाटतं मामा, लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, तर कोणाचं काम चांगलं आहे? आता बीडमधून पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा उभा आहेत, तर कोणाचं काम चांगलं आवडतं तुम्हाला किंवा कोणाला मतदान?
पंकजा मुंडेलाच करणार.
पंकजा मुंडेला. काय पंकजा मुंडेने काय कामं केले, कशामुळे पंकजा मुंडे?
आम्ही बीजेपीचे कार्य, बीजेपीचे.
बीजेपीने काही कामं केले का?
हा, केले का.
कोणते? काय एखादं काम सांगता येईल का एखादं?
रस्ते बिस्ते चांगले केले.
रस्ते.
तर तुम्हाला काय वाटतं मामा?
काय?
लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत आता, बीडमधून पंकजाताई मुंडे आणि बजरंग बप्पा सोनवणे उभे आहेत, तर तुम्हाला कोणाचं काम आवडतं किंवा?
बघू ना आता विचार करून बघू कोणाचं काय.
अरे आता म्हणजे आता सरकार भाजप सरकार आहेच इथून मागं, त्याच्या अगोदर काँग्रेस सरकार होतं. तुम्ही आता बरेच वयस्कर दिसता, तरी तुम्हाला दोन्ही सरकारच्या तुलनेत कोणाचं काम आवडतं?
बघू आता सरकार कोणतं काय आणायचं ते आम्ही आमचं ठरवू ना आता.
हा, मग ते तुम्हाला काम कोणाचं आवडलं? विकास केलाय असं कोणी विकास केला असं?
कोणी विकास केला दिसत नाही कुठं.
कोणीच नाही केला विकास?
नाही, काय दिसत कुठं.
मग आता आणखीन तिसरा उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडीचा का, त्यांचं काय आहे?
बघून ठरवू ना आता कोणाला करायचं ते.
आणखी ठरवलेलं नाही.
नाही तर.
मामा, तुम्हाला काय वाटतं, आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, कोणाचं काम चांगलं आहे आता? पंकजा मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे उभे आहेत.
मला कुणी काही म्हणलं तर मी भाजपला मतदान करणार माणूस आहे.
भाजप.
हा.
भाजपलाच मतदान करणार तुम्ही?
मी कोणी असू दे, भाजपचा माणूस कोणी बी असू.
हे, हा. भाजपला मतदान करणार.
हा, कशामुळं की बाबा ह्या काँग्रेसच्या सरकारने आमच्यावर गवऱ्याचाच पाळी आणली होती.
हा.
गौऱ्या त्याने आम्हाला कोपार फुकाट, एसटी फुकाट,
ST bus पण.
दवाखाने फुकाट, याच्यापेक्षा बा आम्हाला बाकी काय पाहिजे?
म्हणजे भाजप सरकारचं काम तुम्हाला चांगलं वाटतं, त्यामुळे तुम्ही भाजपला
हा. हो, कुणी असो.
धन्यवाद मामा. लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, तुम्हाला काय काय वाटतं, कोण निवडून येईल आता? पंकजा मुंडे, बजरंग बाप्पा उभा आहेत बीडमधून.
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेच का बरं? पंकजा मुंडेचं काय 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 कामं केलेत का काय?
चांगली कामं केली त्यांनी.
काय काम, एखादं काम सांगता येईल का त्यांचं?
नाही, काय रे आपले सवलती. हा हा.
त्यामुळे पंकजा मुंडे. मामा, आप क्या लगता है, अब किसका सरकार आएगा, भाजपा, राष्ट्रवादी?
मेरे को तो लगता है भाजपा आएगा.
भाजपा ही आएगा. भाजपा क्यों? भाजपा ने क्या विकास किया है कि?
बहुत विकास किया और क्या करना.
अरे मतलब कुछ एक आधा काम बता सकते हैं आप भाजपा का, भाजपा सरकार अच्छा काम?
अरे, भाजपा से ये सब रोड बीड किसने बनाया? उसने तो बनाया.
भाजपा ने बनाया.
और क्या, कांग्रेस के काल में कुछ हुआ ही क्या?
नहीं है, फिर आपको भाजपा का काम अच्छा लगा?
और भाजपा का काम अच्छा लगा.
70 वर्षात काय केले शेतकऱ्यासाठी?
सर, भाजपने काय शेतकऱ्यासाठी केलं काय?
12,500 रुपये साल देतोय तो.
वर्षाला 12,500, पण शेतीमालाला भाव?
गरीबाला गॅस दिलेत, पुन्हा महिने चालू केलेत.
हा. तर शेतीमालाला भाव नाही असं म्हणणं आहे बऱ्याच जणांचं, त्याच्याबद्दल काय?
ते आम्हाला माहित नाही, पण आम्हाला जे केले ते आम्ही सांगतो. हा, आम्हाला जे केले ते आम्ही सांगतो.
मग का तुम्ही तुम्हाला भाजप सरकार वर खुश आहात?
हा, आम्हाला मिळतंय ना, आम्ही ज्याचं मिळतंय त्याला गाणारच नाही गाव.
तर भाजप सरकार चं काम चांगलं आहे असं मामाचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काँग्रेस वाटतं.
काँग्रेस. मग आता बीडमधून काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती, बीडमधून पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा उभा आहेत आणि वंचित कडून पण आहेत अशोक हिंगे, तर तुम्हाला कोण निवडून येईल असं वाटतं?
बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. त्यांचं बजरंग बाप्पा सोनवणे काँग्रेस बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणे का बरं?
आता ते बघू, आता पंकजा ताईला दिले, प्रीतम ताईला दोन वेळेस दिले निवडून, त्यांनी काय काम केलं नाही.
तर आत्ताच बाबा म्हणले की आता भाजपने विकास केला, रस्ते केले, कुठं
फक्त रस्तेच केले, दुसरं काय?
दुसरं आणखीन तुम्हाला आणखीन काय विकास?
पाण्याची सोय नाही, काय नाही इथं.
पाणी पाणी तर महिन्याला पाणी यायला तर पाण्याची सोय करायला पाहिजे.
हा, पाणी सोय नाही ना दादा, आता महिन्याला पाणी यायला लागलं. हा
तुम्ही बीड शहरामध्ये राहता, तुम्हाला पाण्याची सोय नाही, त्यामुळे तुम्ही नाखुश आहात.
हा हा.
तर काँग्रेसचं सरकार आल्यानंतर तुम्हाला वाटतं की
ते काय चिंते, नवीन सरकार येईल पुन्हा.
नवीन सरकार. पण आता समजा केंद्रात तर वाटतं का तुम्हाला काँग्रेसचं सरकार येईल?
येईन असं आवश्यकता आहे, येईन म्हणून वाटतं.
धन्यवाद बाबा. तुम्हाला काय वाटतं
तिकडे जातात हे काय म्हणून उपयोग आहे?
सांगा ना, तुम्हाला कोणाचं काम आवडतंय?
सगळ्याच पाहिले तर करून शेतकऱ्यासाठी कोणीच नाही. शेतकरी सारे पाताळात घातले नाही म्हणून काय केलं त्यांनी?
शेतकऱ्यासाठी कोणीच नाही म्हणा.
शेतकऱ्याचं कुठं काय हो? विचार केलं कोणतं बी आलं तरी तेच आहे.
पण काय वाटतं तरी तरी म्हणजे काँग्रेस
काय नाही, जे टायमाला जे लक्षात येईल ते करायचं, काय नाही. सगळ्याला बाहेर काय केलं मोदीने तरी?
शेतकऱ्यासाठी कुणीच काय केलं नाही, शेतकऱ्यासाठी कुणीच काय केलं नाही.
काय केलं?
तर मोदी म्हणजे कोणीच काय केलं नाही असं काँग्रेस आणि भाजप या दोन्हीवरही नाराज दिसत आहेत बाबा. <laughs> तर तुम्हाला काय वाटतं मामा? तुम्हाला काय वाटतं?
कोणीच काय नाही केलं.
कोणीच काय नाही केलं.
प्रत्येक जण सत्यावर गेला की बदलत.
जे विरोधात असल्यानंतरच त्यांना क्यू येते आणि सत्तेत गेल्यानंतर बदल,
आश्वासन ज्यावेळेस इलेक्शन येतं त्याच वेळेस सगळे आश्वासन मिळतात, नंतर विसरून जाते सगळेच.
नंतर जर म्हणजे आता तुम्हाला
बाकी पुन्हा काहीच नाही. कोण कोणीच नाही विचार करीत. अहो बघा ना, शेतकऱ्याचे मालाचे भाव कुठं बुडाला येऊन टेकलेत ना. शेतकऱ्याला मालातून तर ऍडजस्ट व्हायना, पण त्याला किती विकायची पाळी आली.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं. तुम्हाला काय वाटतं?
सरकार कोणी समजे चांगले काय होणार
तरी आता भाजप राष्ट्रवादीकडून बीडमधून पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे उभे आहेत. तुम्हाला कोणाचं काम चांगलं?
आता आणखी तर सांगता येत नाही, 2-4 दिवसात सांगू कोणते काय आहेत चांगले. पण पहिल्यापासून तर पंकजा करीत आहेत काम, केलं काहीतरी.
तरी त्यांनी काम केलेले आहेत समजा पंकजा मुंडे. तर पंकजा मुंडेकडे नेमका पक्ष म्हणून बघता की म्हणजे काय कामामुळं कशामुळं पंकजा मुंडे तुम्हाला
कशामुळे म्हणजे
म्हणजे काय काम विकास कामामुळं की
हा विकास कामं ते काहीतरी थोडेफार केले त्याच्यामुळं शेतकऱ्याचे ह्याचे त्याच्यामुळे.
विकास काम केले त्यामुळे पंकजा मुंडे.
ठीक. तर हे नवीन असल्या हे नवीन असल्याशिवाय काय सांगता येत नाही.
तुम्हाला बाबा बोला ना. हा हा, ते नवीन आहे त्यामुळे.
हा, त्याच्यामुळे.
भाऊ तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, व्यक्तिमत्वाच्या बाबतीत पंकजाताईला सगळा समाज मानतो, पण राज्य या पातळीवर जराशी जनता नाराज आहे.
म्हणजे केंद्र सरकारवर नाराज आहे का राज्य सरकारवर?
वर सुद्धा शेतकऱ्याचं काय केलं केंद्र सरकारने?
शेतकऱ्यासाठी काय नाही
खाली बी ह्या मुख्यमंत्र्यांनी काय केलं, या सरकारने खाली सुद्धा काय केलं सांगा.
म्हणजे
केंद्रातून काही नाही आणि राज्यातून काही नाही.
राज्यातून. म्हणजे
व्यक्ती महत्वातून थोडासा काय आहे प्रश्न पंकजा ताईचा, पण काय करणार व्यक्ती?
म्हणजे पंकजा मुंडेचा स्थानिक लेवलला तुम्हाला पंकजा मुंडे यांचं नेतृत्व चांगले, पण वरती लोक तुम्हाला मान्य नाही.
हा, काय गोंधळच है ना.
हा.
हम कधी लाएंगे, तुमका करेंगे, क्या करेंगे, करेंगे क्या?
हा. करेक्ट. तर तुम्हाला वरती कामावर खुश नाही आहेत, तर फक्त पंकजा मुंडे व्यक्तिमत्व आहे म्हणून तुम्हाला
बोला बोला काय?
बरोबर, व्यक्ती
तुम्हाला
सरकार कोणतं देशाला उरले?
म्हणून ते चांगले असल्यामुळेच आहे.
काय म्हणजे नाही तर बाकी तुम्हाला सरकारचं
नाही नाही, अहो
सरकारचं काय हेच नाही.
सत्तेमध्ये सरकार कोणतं आहे सांगा आता येईल का जनतेला? आज सगळा गोंधळ घालून ठेवलाय.
गोंधळ.
हा? सगळं त्यांचंच बघते.
अशी सरकार पाहिजे की समजायला घेऊन चालणार सरकार पाहिजे.
हा सगळ्याला
म्हणजे एक हात खाली एक वर वात पाहू नये, दोन्ही हात समान पाहिजे.
त्यांचंच काय ते चाललंय, जनतेचा शून्य विचार आहे.
त्यांचंच खरं कल्याण आहे.
म्हणजे फक्त स्वतःच बघतायत आणि जनतेचा शून्य विचार आहे आणि शेतकऱ्यासाठीही काही सरकारने केलं नाही असं यांचं म्हणणं आहे. बाबा, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय कोणाचं म्हणजे तुम्हाला काय वाटतं आता प- पंकजा मुंडे बजरंग बाप्पा सोनवणे उभे आहेत, कोण निवडून?
बरोबर आहे, तेच बरोबर.
कोणाचं काम चांगलं आहे? पंकजा ताईचं काम चांगलं आहे. तर मग पंकजा मुंडे, तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे येतील का?
येतील.
काम चांगलं आहे त्यामुळे. धन्यवाद. मी बीडचे नाही, काय म्हटलं, बीडचेच आहेत का? तुम्हाला काय वाटतं आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, कोणाचं काम चांगलं आहे, भाजप, राष्ट्रवादी?
भाजपाचं काम नक्कीच चांगलं आहे. म्हणजे वाटतं देश पातळीवर मोदी सरकार नेता, मग मोदीकडे बघून लोक मतदान करतील पंकजाला, आहे का नाही? भले दोन तीन पक्ष एकत्र असले तरी नेता म्हणून ही पंकजा म्हणजे बजरंग बाप्पाला वरचढ वाटते थोडी, आहे का नाही? अनुभव बी जास्त आहे. आणि बजरंग बाप्पाचं कसं बाकीच्या तालुक्याने जास्त हे नाही, म्हणजे जसं आम्ही आता मी आष्टीमधून येतो ना, तर आष्टीला जास्त नाव नाही. मागची निवडणूक लढवली बजरंग बाप्पांनी, आहे का नाही? पण पंकजाची येईल यावेळेस असं वाटतं.
आता जो आरक्षणाच्या मुद्द्यावर समजा असं वाटतंय की लोक कसं
आणि नाराज आहेत लोक नक्की, मराठी लोक नक्की नाराज आहेत. जसं भुजबळ म्हणा किंवा मुंडे म्हणा, आहे की नाही?
म्हणजे हा
म्हणजे मधल्या लोकांनी काही असे मुक्ताफळे दिले मध्ये, आहे की नाही? भले त्या मुख्य नेत्यांनी नसेल दिली तरी, मग त्यामुळे लोकांना कसं आहे, तळागाळातल्या लोकांना थोडासा म्हणजे राग तर आहे आणि ते मतामध्ये बी बदलल. जी मार्जिन आपण म्हणतो मागे लाख 2 लाख आणि 50-50 हजार आणि लाखांनी निवडून आले मागच्या निवडणुकीमध्ये भाजप, तर ती थोडी वरचढ होईल यावेळेस निवडणूक, म्हणजे असं वाटतं. हा, पण येईल, म्हणजे मोदीकडे बघून लोक मतदान करतील पंकजाला आणि पंकजा येईल असं वाटतं.
धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल. बाबा, तुम्हाला काय वाटतं?
मला पंकजा मुंडे निवडून येईन हिशोब आहे माझा.
येईल का?
हा, येणार. हे माझी मुझिशे चांगलं माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो की पंकजाताई निवडून येईल, ही माझी पारपुशी आहे.
काय का?
मी छत्रपती शिवाजी महाराजाचा आवाज करून सांगतो की मी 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 करणार कमळाच्या मताला मतदान आणि जाहीर सभेत मी सांगतो.
धन्यवाद बाबा. तर तुम्ही तुम्हाला काय वाटतं, आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, तुम्हाला कोणाचं काम आवडतं, आता कोण निवडेल असं वाटतं?
पहिली गोष्ट सांगायची म्हणले तर पंकजाताईंनी मराठा आरक्षणाला स्पष्ट विरोध केलेला आहे. दुसरी गोष्ट सांगायची, भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या तुलनेत महागाई वाढली त्या तुलनेत उत्पन्न वाढलं नाही. तिसरी गोष्ट सांगायची, मराठवाड्यात पूर्ण दुष्काळ पडलेला आहे, पण त्या तुलनेत काहीही उपाययोजना ह्या शासनानं केलेल्या नाहीत. चौथी गोष्ट सांगायची म्हणलं, बीजेपीनं ज्या राष्ट्रीय पक्षावर किंवा नेत्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले, आज तेच सगळे त्यांच्या दारामध्ये येऊन बसलेले आहेत. सहावी गोष्ट, पंकजाताई ह्या प्रीतमताई यांच्या बहिणी आहेत, पण प्रीतमताई ह्या निष्क्रिय खासदार म्हणून त्यांना तिकीट जाळून आज पंकजाताईंना तिकीट दिलेलं आहे.
म्हणजे आता प्रीतमताई निष्क्रिय खासदार आहेत म्हणून त्यांना तिकीट टाळून पंकजा मुंडे यांना तिकीट दिलं,
हो, तेच कारण आहे, दुसरं काहीच कारण नाही.
तर मग तुम्हाला काय वाटतं आता या निवडणुकीमध्ये कसं होईल, कोण निवडून? तर वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी, भाजप यापैकी कोण?
नाही, ते स्पष्ट मत मी काय सांगू शकत नाही, पण त्या तुलनेत जे बीजेपीने कार्यस्थान केलेले आहेत त्या तुलनेत तरी मराठवाड्यात बीजेपी येणं मुश्किल आहे. शिंदे गट, फडणवीस गट किंवा अजितदादा पवार गट हा स्पष्ट यांना पूर्ण भारतातून आणि महाराष्ट्रातून पूर्ण विरोध केलेला आहे जनतेने.
त्यामुळे आता मराठवाड्यामधून तरी भाजप येणार नाही.
हो, नक्कीच.
तुम्हाला काय वाटतं आता लोकसभेच्या अनुषंगाने काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल, कोणाचं काम चांगलं
माझ्या अनुषंगाने बजरंग बप्पा सोनवणे निवडून येतील.
निवडून येईल?
हा.
काय त्यांचं म्हणजे कशामुळे, काही काम की बाकी दुसरं?
नाही, बाकी दुसरं काही नाही, पण शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत ते एक शेतकरी पुत्र समजू शकतो, याच्यासाठी मला असं वाटतं की बजरंग बाप्पा निवडून येतील.
तर शेतकऱ्याचे प्रश्न शेतकरी पुत्र समजू शकतो असं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे बजरंग बाप्पा. तर आता काही आता बरेचसे ह्यांचं म्हणणं आहे की बजरंग बाप्पाला इंग्लिश येत नाही असं काय आता मीडियामध्ये पाठीमागं नाही का ते व्हिडिओ व्हायरल झाला, ते कुठं प्रश्न मांडणार, मोदीला डायरेक्ट जसं पंकजा मुंडे प्रश्न मांडू शकतात, निधी आणू शकतात, तसं बजरंग बाप्पा आणू शकत नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं. तुमचं काय वाटतं?
माझं असं म्हणणं आहे की भाषा ही ज्ञानाचं साधन आहे, त्याच्यामुळं भाषा येत असेल किंवा नसेल त्याच्यामुळे जास्त काही फरक पडणार नाही. माणसाच्या भावना समजून घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि बजरंग बाप्पा हे तळागाळातला माणूस असल्यामुळं त्यांना जनसामान्यांचा कल आहे त्यांच्याकडं.
केला आता केंद्रामध्ये समजा लोकांचं म्हणणं आहे की केंद्रामध्ये तर भाजप सरकारच येणार आहे, तर मग केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर पंकजा मुंडे मंत्री होतील आणि बीड जिल्ह्याला निधी आणतील भरपूर असं म्हणणं आहे. तर बजरंग बाप्पा खासदार झाल्यानंतर ते विरोधी बाकावरच बसतील, तर तो जास्त निधी आणणार नाहीत असं म्हणणं आहे. त्यावर
मला असं वाटतं की लगेच आपण निकालाचं आणखी आलेला नाही काही नाही, तर अगोदरच आपण हे करणं ते चुकीचं आहे. आणखी निकाल आलेला नाही, कदाचित काँग्रेस पण येऊ शकतं केंद्रामध्ये. हो.
धन्यवाद तुम्ही दिल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल. आपण आणखी प्रतिक्रिया घेणार आहोत. तुम्ही दिली का? तुमचं काय म्हणणं आहे, कोण निवडून येईल?
मला नाही काय कळत.
कळतच नाही का? <laughs> तरी आता पंकजा ताई आणि बजरंग बाप्पा उभा आहेत, तुम्हाला कोणाच काम आवडतंय?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा येते का निवडून?
हो.
बरं बरं, चांगलं काम आहे का त्यांचं?
कामाचं काय करायचे, काम काय आधीच करीत असतील का, आल्यावर करतीलच ना काम.
हो, पण आता अगोदर त्यांनी कामं वगैरे काय केलेत का?
अगोदर का ह्याच्यावरच नव्हते केले केले.
आता जिल्हा परिषद, हा जिल्हा परिषद केलेत ना, त्यामुळे येतील निवडून ते.
हो.
निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीकडून, आता भाजपकडून पंकजा मुंडे उभा आहेत आणि राष्ट्रवादीकडून बजरंग बाप्पा उभा आहेत. कोण निवडून येईल, कोणाच काम चांगलं आहे?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पाचं काम, बजरंग बाप्पा येतील का निवडून?
हो.
तर बजरंग बाप्पा निवडून येतील असं मत आहे. तर बीड बाबा तुम्ही कुठले? बीड मतदार बीडचेच आहेत का? हा हा, आष्टी. तर कोण कोण निवडून येईल तुम्हाला यावेळेस?
पंकज.
येते एक पंकजाताई. पंकजाताई कशामुळे बरं, काय काम
काम आहेतच तिचे.
काम केलेले आहेत का पंकजाताई?
हो, कामं केलेले आहेत थोडेसे, परंतु जातीवादामुळे जास्त येईल, लवकर निवडून पटकन.
म्हणजे जातीवाद झालाय म्हणायचं आहे तुम्हाला?
केला लोकांनी.
म्हणजे केला म्हणजे का मुद्दाम कशामुळे जातीवाद, काय विषय?
जरांगे पाटलांनी जातीवाद केला आणि मराठ्यांनी हाती धरला.
मग येतील का ताई निवडून?
हो, ताई निश्चित निवडून येईल.
तुम्हाला काय वाटतं?
पंकजाताई.
पंकजा ताई येतील निवडून?
एक ओके.
कशाच्या म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर की बाकी काय?
विकासाचे.
विकासाच्या मुद्द्यावर. तर आणखी आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठं बीड मतदारसंघात आहे का बाहेर? परभणी. कोण येते परभणीमधून? आज मतदान झालंय.
बंडू जाधव.
येतोय बॉस. तर काय आता बॉस 20 वर्षापासून विकास केला का त्यांनी?
उद्या वरती काँग्रेसची गरज आहे सध्या.
काँग्रेसची गरज आहे. येईल का काँग्रेस सरकार?
हा, 150 तरी सीट, 150च्या वरती सीट यायला पाहिजे.
पण आता तर समजा इंडिया आघाडीमध्ये आता सर्वे मध्ये तर मोदी सरकार दाखवते, समजा येईल का काँग्रेस सरकार येईल?
150 प्लस तरी यावं.
भाजप सरकारच्या कामावर तुम्ही खुश नाही ना?
नाही,
कामं केलेत का भाजप?
रोड शिवाय दुसरं काही दिसत नाही.
काहीच केलं नाही. रोड शिवाय काहीच केलं नाही असं मत आहे. धन्यवाद. मामा, लोकसभेच्या अनुषंगाने आम्ही बाईट घेतोय. काय वाटतंय तुम्हाला, कोणाच सरकार येईल ह्यावेळेस?
काय
आता पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा उभा आहेत, कोण निवडून येईल?
काय सांगता आता कोणी ते तिथून.
तरी तुम्हाला काय वाटतं, तुम्ही बीड मतदारसंघातले असाल ना, कोणाच काम चांगलं वाटतं तुम्हाला, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे?
हो. पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. तर काय पंकजा मुंडेचं काय एखादं काम?
काम काय बरं वाटतं भाजप.
बरे आहेत, त्यामुळे पंकजा मुंडे निवडून येईल. बाबा तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय बाबा, कोण निवडून येईल, पंकजा मुंडे की बजरंग बाप्पा?
हा, पंकजा मुंडे ना निवडून.
ये निवडून. पंकजा मुंडेचं काही काम बिम काही
लय भरपूर कामं केली त्यांनी.
केलेत काम?
हा, लय केली.
येते ना पंकजा मुंडे.
हा, अगदी बिलकुल.
तर बाबा तुम्हाला काय वाटतंय, या लोकसभेला आता कोण निवडून येईल, कुणाचं काम चांगलं आहे?
आता काय बाबा, मला अभ्यासच नाही तर काय सांगावं.
कुणाचं काम चांगलं आहे तुम्हाला वाटतं, कुणी विकास केलाय?
आता वाचायला येत नाही तर काय पेपर वाचल्यावर काम कळेल.
विकास तरी कळतो ना आता गावामध्ये.
गावामध्ये विकास विकास कुणाला मतदान ते तुम्हाला विकास कोणी केला असं वाटतं?
आता काय झालाच नाही आपल्या जगाने, काय सांगावं भाऊ तुला.
विकासच काय झाला नाही गावामध्ये किंवा इकडं?
आणि गावात झाला असेल, सरपंच आणि उपसरपंच तुम्ही खाल्ले असेल पैसे. आता आम्ही राहणार काय करावं?
<laughs> तुम्हाला काय वाटतंय बाबा?
आता सांगितलं ना.
हा. तुम्हाला काय वाटतं?
त्यांना विचारा माऊली, आम्हाला काय वाटतं?
बोला ना, तुम्हाला वाटतंय आपापलं एक हे असतंय, कोणाचं काम आवडतं तुम्हाला?
10 वर्ष झालं आमची वरून येणारी गाडीच बंद आहे माऊली. सरपंच बीजेपीचा आहे.
कुठल्या गाव?
हिवरापाडी. 10 वर्ष झालं गाडी बंद आहे.
हिवरापाडीची गाडी बंद आहे.
खालून देवळा कोण चालू आहे माऊली?
इथून गाडी येणार आहे, कशामुळे बंद झाली?
रस्त्याला खड्डे पडलेले, काय कोण टाकीत नाही मटेरियल, काय आहे माऊली?
म्हणजे रस्ता चांगला नाही.
हा, दुसरं काय आहे माऊली?
तुम्ही हिवरापाडीचे आहे.
हो, माऊली.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय ना आपलं आहे तेच म्हणायचं.
होय, तुम्हाला काय वाटतं, कोणाचं सरकार येईल, कोणाचं काम चांगलं?
पंकज ताईचं.
पंकज येते, पंकजाने हे विकास केला नाही म्हणतात, रस्त्याला खड्डे आहेत, याचं काय म्हणणं? बीजेपीचा सरपंच आहे.
ते काय त्याचं आता होईल
सरपंचाचं काम आहे. तुम्हाला देश लेवलवरती कोणाचं काम आवडतं?
हा?
केंद्रामध्ये कोणाचं काम आवडतं?
मोदीचं.
मोदीचं. बरं. तुम्हाला काय वाटतं मामा?
मोदीच आवडत नाही.
मोदीचं काम आवडतंय. मोदीचं एखादं काम चांगलं?
पंकजाताई काही मतांनी येणार आहे ते मोजता जे जे नाही येईल येईल 2-4 ला 5 लाखाच्या आसपास.
पंकजा मुंडे निवडून येतील. कशामुळे काय, विकासाच्या मुद्द्यावर की काय?
नाही, ती बाईच तशी येते काय, तिच्याकडे बघूनच मतदान होणार आहे.
ते पंकजा मुंडे येतील निवडून?
हो, 5 लाखाच्या फरकाने.
इकडे.